नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पालक वडी बनवणार आहोत. झटपट आणि पटकन होणारी अशी पालक वडी आहे. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. पालक वडी बनवत आहोत आपण. इथे मी एक जुडी पालक, जवळजवळ एक वाटी पालक आहे हा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चिरून घेतलेला आहे बारीक. त्यामुळे आता आपण पालक वडी सुरू करूया. स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी, तीन तीन वेळा तरी पाण्यातून काढलेला आहे तो, कारण थोडा ओल माती होती त्याला. आणि आता चिरून पण घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडं बेसन घालते, गरम मसाला घालत आहे थोडा, अर्धा मसालाच घालणार आहे, धनापूड घालत आहे, हळद घालत आहे, इथे लाल तिखट घालत आहे मी एक चमच, तांदळाचं पीठ घालणार आहे मी दोन चमचा, कोथिंबीर घालत आहे चिरलेली बारीक, मीठ घालणार आहे चवीनुसार, जास्त घालणार नाही आहे. आणि याच्यामध्ये सफेद तीळ आहेत ते मी घालणार आहे एक चमचा. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ पालकचे गोळा बनवून घेणार आहे. आधी मिक्स करून घेते मी. पालकचा गोळा आपण चांगला मळून घेऊया. पहिले आधी मिक्स करून घेऊया. जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ करायचं नाही आहे. तांदळाचं पीठ टाकलं आहे थोडेसे खुसखुशीत म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी. आपलं हे चांगलं मिक्स होतं आहे आता. इथे आपला पालक मिक्स करून झालेला आहे बेसनच्या पिठामध्ये चांगलं. आता आपण एक डिश घेऊया. इथे मी एक डिश घेतलेली आहे ऑलरेडी, त्याला तेल लावलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे वडी पूर्ण थापून घेणार आहे. आपल्या जेवढं त्या डिशवर राहील तेवढंच मी घेणार आहे, बाकीचं दुसऱ्या याच्यामध्ये घालणार आहे. पालकला पटकन पाणी सुटतं, जास्त पाणी घालायचंच नाही आहे. अशा प्रकारे मी संपूर्ण डिशवर हे पसरवून घेणार आहे.
आता हे पालकचं मी पीठ होतं ते संपूर्ण डिशमध्ये पसरवून घेतलेलं आहे. आता हे आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये मी हे वाफेवर शिजवून घेणार आहे. तर आपण हे ठेवूया. आता आता ही डिश मी कुकरमध्ये ठेवून देणार आहे. खाली मी एक डब्बा टाकला आहे ऑलरेडी. आता हे चांगले पा एक दोन सिट्या सिटी शक्यतो काढायची नाही, वरची सिटी काढून टाकायची. पाच ते दहा पंधरा मिनटं याला वाफेवर शिजवून घेऊया आपण. इथे आपली पालक वडी तयार झालेली आहे. पंधरा ते वीस मिनटं मी तिला चांगली उकडून घे वाफेवर शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये आणि आता ही चांगली थंड पण झालेली आहे, थंड केलेली आहे. आता आपण याचे काप काढून घेऊया, कटिंग करून घेऊया आपण हिला. आता वाफेवर चांगली पंधरा मिनटं मी शिजवून घेतली आहे तिला. आपण या वड्या सगळ्या आता कटिंग करून घेतलेल्या आहेत, लांब लांबच ठेवल्या आहेत मी जरा. आता या सर्व खोलून घेते आणि आता आपण या फ्राय करून घेऊया. इथे आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल टाकलेलं आहे आणि तेल तापलं पण आहे. आपण आता वड्या सोडूया याच्यामध्ये. चांगल्या आता या खरपूस भाजून घेऊया. तेल चांगलं तापलं की मीडियम गॅसवर या वड्या चांगल्या तळून घ्यायच्या. जास्त फास्ट गॅसवर तळायच्या नाहीत, कारण त्या करपून जाणार आणि आतमध्ये शेकणार नाहीत त्या पूर्णपणे. मीडियम किंवा स्लो गॅसवर शक्यतो वड्या आपण या तळून घेणार आहोत. मी आता स्लो गॅस ठेवला आहे, कारण तेल चांगलं तापलेलं आहे आणि त्या चांगल्या आतपर्यंत शे शेकल्या गेल्या पाहिजेत. आपली पालकची वडी ही तयार झालेली आहे. सर्व वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. एकदम मस्त खुसखुशीत अशा या वड्या तळून झालेल्या आहेत. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि अशी रेसिपी आणि तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.
बंद का होतंय ते?